आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे पुरंदर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सासवड येथे. या ठिकाणी जे अनुसूचित जातीचे विद्यार्थी आहेत त्यांना शासकीय परिपत्रकानुसार प्रवेश शुल्क नाही. मग तशा प्रवेश शुल्क नसल्याचं शासन परिपत्रक व रिपब्लिकन पक्षाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे आणि इथे प्रवेश घेणाऱ्या अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश शुल्क आकारू नये असं विनंती केलेली आहे. तरी विद्यार्थ्यांनी, जे अनुसूचित जातीचे विद्यार्थी, त्यांनी प्रवेश घेताना शुल्क भरण्याची आवश्यकता नाही, परंतु त्यासाठी जातीचा दाखला हा कंपल्सरी आवश्यक आहे.
स्टार्ट.
जय भीम. या ठिकाणी आपण वाघेरे महाविद्यालय इथे आलेलो आहे. शासन परिपत्रकानुसार अनुसूचित जातीचे जे विद्यार्थी प्रवेश घेत आहेत त्या अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेमध्ये शुल्क आकारलं जाऊ नये असं शासनाचं परिपत्रक आहे आणि त्या शासनाच्या परिपत्रकाच्या अनुषंगाने आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने माननीय प्राचार्य आदरणीय पंडितराव शेळके सर यांनाही तसं निवेदन दिलेलं आहे आणि सरांनीही त्या गोष्टीला दुजोरा दिलेला आहे. तर या संबंधात आपल्याला विद्यार्थ्यांनाही सांगायचं आहे की जे अनुसूचित जातीचे विद्यार्थी आहेत आणि ज्यांना प्रवेश घ्यायचा आहे त्यांनी कुठल्याही प्रकारचं शुल्क कॉलेजकडे जमा करू नये. फक्त त्यासाठी आवश्यक असणारे जे पेपर आहेत, उदाहरणार्थ जातीचा दाखला, हे आपण त्यांना दाखवावे. जर तो जातीचा दाखला असेल आणि तरीही कॉलेज प्रवेश घेण्यास नकार देत असेल तर आमच्याशी संपर्क साधावा. माझा मोबाईल नंबर आहे 7620577777. जय भीम.